मित्रांनो, काय म्हणू काय म्हणू असं म्हणू की शर्मेनी माझीच मान खाली गेली आहे असं म्हणू, खूप एम्ब्रेसिंग वाटतंय, ऑकवर्ड वाटतंय, काहीतरी असं अपशकून झाल्यासारखं वाटतंय, काहीतरी अवसानघात व्हायला असं वाटतंय, कुठेतरी विश्वासघात झाला असं वाटतंय. असं काय म्हणू का, असं म्हणू की निगेटिव्हिटीमध्ये काही पॉझिटिव्हिटी शोधायचा प्रयत्न मी करायला हवा का, असाही प्रश्न पडलाय. तो तुम्हालाही पडला असेल जेव्हा तुम्ही ऐकलं असेल की मनसेतर्फे ऐंशी बसेस भरून मुंबईतल्या मुसलमानांना अजमेरच्या दर्गा शरीफला दर्शनासाठी, म्हणजे ते काय करतात त्यांचे उपचार आपण दर्शन म्हणतो, काय म्हणतात ते मला माहीत नाही, त्याच्यासाठी पाठवलं. ऐंशी बसेस भरून, म्हणजे साधारणतः पन्नास लोकांची बसेस असते एक, नाही का, नाही आठ पंचेचाळीस म्हणजे चारशे लोक ना, चारशे लोकांना पाठवलं. आणि या बसेस जात राहणार आहेत निवडणुकीपर्यंत. दर ही परत आली की पुन्हा ऐंशी, पुन्हा ऐंशी, पुन्हा ऐंशी. मुंबईमधल्या एक दहा पंधरा हजार लोकांना म्हणे वेगवेगळ्या वेगवेगळ्या काय या शरीफ काय जे आहे ते अजमेरचं तिथे पाठवणार. काल मी ते बुरखे वाटप केलं म्हणून त्या यामिनी जाधवांवर एवढा तुटून पडलो की त्यांनी माझी तक्रार मुख्यमंत्री शिंदेकडे केली की तुमचे मित्र आहेत आणि तरी बघा मला तिकीटही देऊ नका, माझा असं आहे, इतकं मला वाटेल ते बोललेत वगैरे वगैरे. आता शिंदेनाही त्यांचं कृत्य आवडलेलं नव्हतं, मला माहिती होतं, त्यामुळे मी कोटच केलं होतं की त्यांना न विचारता केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल ते नाराज आहेत. त्यांनी त्यांना ज्या दिलेचं ते उत्तर दिलं ते मी सांगणं योग्य होणार नाही, पण एवढंच आहे की शिंदे फार नाराज झाले होते त्यांच्यावर आणि ती नाराजी त्यांनी व्यक्त केली. त्या काय सांगतात मला परवा नाही, शिंदेनी त्यांना काय सांगितलं मला माहिती. नाराज होणं स्वाभाविक हो. अरे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिंदे बाहेर पडले आणि तुम्ही बुरखे वाटता, उद्या हिजाब वाटाल, पण तुमच्याकडे पैसे आहेत, हजारो कोटी रुपये आहेत तुमच्याकडे. तुम्ही तर नऊ हजार कोटी उद्धव ठाकरेंना दिले, तुमचा नवरा सांगतो यशवंत जाधव स्टँडिंग कमिटीचा म्हणून, तुम्ही नऊ दिले छत्तीस खाल्ले असं लोक म्हणतात. पस्तीस ब्लॉक्स तुमचे जप्त झाले होते, आता तुम्ही आला तिकडे म्हणून सुटले सगळे. आता सगळे सगळे केसेस बिसेस गेले ना, आता वॉशिंग मशीन दानव्यांच्या भाषेत, what ever it is, तो मुद्दा नाही आता आपला. पण आज कसं आहे माहिती आहे की लोक ना आता सगळे राज ठाकरे यांच्याकडे बघत होते की जे आम्हाला इथे मिळत नाही, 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 आणि जे आम्हाला हवं आहे ते देणारा माणूस, अगदी हिंदुत्वापासून मराठी माणसाच्या हितरक्षणापर्यंत देणारा माणूस कोण, राज ठाकरे. कोण मुख्यमंत्री झाला तर आमच्या समस्या सुटतील असं आम्हाला वाटतं. होईल की नाही हा नंतरचा भाग आहे. तेवढी जागा मिळतील की नाही, तेवढं बार्गेनिंग पॉवर मिळेल की नाही, ते किंग मेकर होतील का किंगच होतील, त्यासाठी आवश्यक उमेदवार निवडून येतील का, हे सगळे बाजूला ठेवून सुद्धा जर उद्या असं मतदान गेलं असतं किंवा तुम्हाला कोण मुख्यमंत्री हवा याच्यावरच मतदान, राष्ट्राध्यक्षाची जशी अमेरिकेत होते तशी उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शिंदे, फडणवीस, पटोले. मी तुम्हाला तुम्हाला मी कशाला सांगायचे, तुम्ही पण म्हणाला अरे आम्ही पण राज ठाकरेंनाच पहिलं मत दिलं असतं, पहिलं मत राज ठाकरेंनाच दिलं असतं ना, नाही का? त्या राज ठाकरेंची मनसे आता जसं यामिनी जाधवनी शिंदेना विचारलंच नव्हतं की असे बुरखे वाटू का, परस्पर अतिउत्साहामध्ये केलं, तसं त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय का? या ऐंशी बसेस मुसलमानांना घेऊन तिकडे पाठवले नाही करणार. मनसेत तशी प्रथा नाही. शिंदेचे लोक करू शकतात, बेजबाबदारपणे बोलतात, पण फडणवीसांचे तर बोलतातच, पवारांचंही बोलतात, उद्धवचे पण बोलतात, सगळ्यांचे बोलतात. पण राज ठाकरेंना विचारल्याशिवाय मला नाही वाटत की मनसेत कोणी असं साहस करेल. मग राज ठाकरेंनी संमती दिली असेल का खरंच या ऐंशी बसेसशी हे मुसलमानांना पाठवण्याकरता? बरं, एवढं करून राज ठाकरेंना कुठला मुसलमान मतं देईल? बाळासाहेबांच्या इतक्याच कडक भाषेमध्ये जे हिंदुत्वाच्या संदर्भामध्ये आणि मुसलमानांच्या विरुद्ध बोलतात नाही का, त्यांना कशी मतं देतील होते? मग जी मतं तुम्हाला मिळणारच नाही त्या लोकांना कशाला गाड्या घोडे देत आहे? जी तुमचे हितचिंतक आहेत त्यांना मदत करा, त्यांना मदत करा, त्यांना संघटित करा, त्यांना प्लॅटफॉर्म द्या. त्यांची दुःख तर मांडताच आहात तुम्ही, ते अधिक तीव्रतेने मांडा. तुम्ही विरोधी पक्षाचे नेते व्हा. परवा मला भाऊचा एक विरो हा व्हिडिओ भयंकर आवडला, भाऊ तोरसेकरांचा. त्यांनी त्यात म्हटलं होतं की राज ठाकरे मुख्यमंत्री होणं शक्य नाही आहे, त्यांनी चांगला प्रभावी विरोधी पक्षनेता व्हावं, स्वतः उमेदवार म्हणून उभं राहावं, निवडून यावं आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून पाच वर्ष काम करावं, ते आपोआप मुख्यमंत्री होतील पाच वर्ष. खरंय खरंय खरंय. पण हे असं या मुस्लिम धार्जिणेपणाबद्दल तुम्ही सगळ्यांना धारेवर धरलं, मग ते परत कसं झालं की एकोणीस साली मोदींना विरोध केला, चोवीस साली पाठिंबा दिला, चौदा साली पाठिंबा दिला, मध्ये विरोध तर तो पण एवढा की चेंगीज खान, शाहीद खान, अमुक खान, तमुक सगळे खान ओवाळून टाकले मोदी शहांवर. आता परत उलट झालं, आता त्यांच्यासारखे महापुरुष नाही, अशा तऱ्हेचे आरत्या सुरू केल्या. पोवाडे आणि आरत्या आणि निंदा याच्यामध्ये काही लोकांना मग ते कळत नाही, संभ्रमात जातात लोक. त्यांना राज ठाकरेच कळत नाही. मुळामध्ये Raj Thackeray most understood misunderstood माणूस आहे महाराष्ट्रातला, असं माझं मतच आहे. पण त्यांना तरी ते कधी कधी कळतात की नाही स्वतःला? मग कळत असतील तर त्यांनी काहीतरी, आम्ही ब्लाइंड विश्वास आहे, अंधश्रद्धा हा शब्द आहे ना, त्यातला अंधश्र विश्वास, अंध हा शब्द काढून टाका. महाराष्ट्रातल्या माणसाची, मराठी माणसाची बाळासाहेबांनंतर जर श्रद्धा कुठल्या मराठी नेत्यावर असेल ना, मी फार मोठं विधान करतोय असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही लोकांमध्ये जाऊन बोला, तरुणांमध्ये जाऊन बोला. बाळासाहेबांनंतर मराठी माणसाची श्रद्धा, निष्ठा नाही म्हणत आहे, राजकीय पाठिंबा पण नाही काउंट करत आहे मी. श्रद्धा जर कोणावर असेल तर ती राज ठाकरेंवर आहे. आणि नुसता मराठी कॉज नाही, हिंदुत्वाचाही कॉज त्यांनी घेतला आहे अशी भावना आहे, नाही का? तर त्यामुळे हे ऐंशी बस वगैरे प्रकरण आहे ते राज ठाकरेंनी खरं म्हणजे थांबवायला पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की अशा तऱ्हेचं मुसलमानांचं लांगुल चालन न करणारा पक्ष हीच आपली प्रतिमा राहिली पाहिजे. आपणही ते बुरखे वाटतायत, आपण हिजाब वाटतोय, नाही तर बसेस देतोय. No, not expected from Raj Thackeray. जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते शिवाजी महाराज आहेत, कुलदैवत आहे ते बाळासाहेब ठाकरे आहेत. पण एक नवं दैवत प्रस्थापित करण्यासाठी जर प्रयत्न करत असतील ते, तर मग त्याच्यामध्ये त्यांनी नवसालाच पावलं पाहिजे, त्यांनी निराशा करता कामा नये. राज ठाकरे, हे मुसलमानांच्या संदर्भात जे काय चाललंय ते लगेच थांबवण्याचे आदेश द्या. नाही मिळणार तुम्हाला मुसलमान मतं, पण त्याच्यामुळे एक गाडी जेव्हा तुमची जाते पन्नास लोकांची घेऊन, तर पाच हजार लोकांची मतं मनं दुख पन्नास हजार लोकांची मनं दुखवतात आणि किमान पाच ते दहा हजार मतं तुमच्या विरोधात जातील, हे लक्षात ठेवा. तुमच्याबद्दल माझ्या मनात किती प्रेम आणि आपुलकी आहे, ममत्व आहे. एक माझा पुतणे अशा प्रकारची भावना आहे, कौटुंबिक एक मला नातं वाटतं तुमच्याशी, त्यामुळे म्हणजे तुझ्याशी असं म्हणतो, हे इतकं आपलं जवळीक ती दुसऱ्या कोणाला माहिती नाही. तर म्हणून मी सांगतो, हे मुसलमानांच्या संदर्भातलं धोरण लगेच बदला. तुम्ही मुस्लिम विरोधीच असलं पाहिजे. कुठेही अशा तऱ्हेचं त्यांचं हे करू नका, अनुनय करू नका. त्या अनुनयाकरता तर काँग्रेसवर लोक नाराज आहेत ना, मग कशाला ती नाराजी तुमच्या पक्षावर कारण नसताना छोट्याशा स्वार्थाकरता ओढवून घेता? असे स्वार्थाचे क्षण टाळण्यातच मोठेपणा असतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.